Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारे वाक्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. तुम्ही आता व्यस्त आहात का? तुम्ही आता व्यस्त आहात का? Are you busy now? Are you busy now? मी ते कपाटात ठेवले. मी ते कपाटात ठेवले. I put it in the cupboard. I put it in the cupboard. मी त्याला बघितले. मी त्याला बघितले. I saw him. I saw him. ते सात वाजल्यानंतर येतील. ते सात वाजल्यानंतर येतील. They will come after seven o'clock. They will come after seven o'clock. तो जागा शोधत आहे. तो जागा शोधत आहे. He is looking for place. He is looking for place. मला धोका पत्करायचा नाही. मला धोका पत्करायचा नाही. I don't want to risk. I don't want to risk. मी घेत आहे. मी घेत आहे. I am taking. I am taking. मला कॉल करू नका. मला कॉल करू नका. Don't call me. Don't call me. तिच्या आईची तब्येत बरी नाही. तिच्या आईची तब्येत बरी नाही. Her mother is not feeling well. Her mother is not feeling well. तो कोठे आहे? तो कोठे आहे? Where is he? Where is he? तो कोण आहे? तो कोण आहे? Who is he? Who is he? तुम्हाला जायचे असेल. तुम्हाला जायचे असेल. You want to go. You want to go.
मला नेहमी उभे राहावे लागते. मला नेहमी उभे राहावे लागते. I always have to stand up. I always have to stand up. तुम्हाला उभे राहावे लागेल. तुम्हाला उभे राहावे लागेल. You will have to stand up. You will have to stand up. त्याला आश्वासन दिले. त्याला आश्वासन दिले. Assured him. Assured him. तो त्याच्या खोलीत गेला. तो त्याच्या खोलीत गेला. He went to his room. He went to his room. मी तुमचा पेन घेऊ शकतो का? मी तुमचा पेन घेऊ शकतो का? Can I borrow your pen? Can I borrow your pen? नक्कीच हे पेन घे. नक्कीच हे पेन घे. Definitely take this pen. Definitely take this pen. मी तुझ्याशी बोलत आहे. मी तुझ्याशी बोलत आहे. I am talking to you. I am talking to you. मला खात्री करू दे. मला खात्री करू दे. Let me check. Let me check. किंवा तुम्ही असेही म्हणू शकता, Let me make sure. Let me make sure. वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.